Kark rashi 9 ते 15 फेब्रुवारी 2026 साप्ताहिक Rashifal. Kark rashi ज्योतिषशास्त्रानुसार फेब्रुवारीचा दुसरा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. या दरम्यान अनेक ग्रहांचं संक्रमण होणार आहे. तसेच या आठवड्यात अनेक शुभराजयोग निर्माण होत आहेत. ग्रहांच्या या हालचालीमुळे Kark राशीचे भाग्य उजळणार आहे. नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा नवीन आठवडा चांगला जाण्यासाठी तुमचा लकी कलर, लकी नंबर आणि लकी दिवस कोणता असेल ते जाणून घेऊयात. आठवड्याची सुरुवात Kark राशीच्या लोकांसाठी भावनिक उबदारपणा आणि कौटुंबिक केंद्रित ऊर्जा घेऊन येते. तुम्हाला तुमच्या घराशी आणि प्रियजनांशी, विशेषतः तुमच्या आईशी खोलवर जोडलेले वाटेल, ज्यांचे आशीर्वाद आणि सद्भावना तुम्हाला मानसिक शांती देईल. मालमत्तेशी संबंधित निर्णय, घराचे नूतनीकरण किंवा घरगुती वस्तू खरेदी करण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. तुम्ही कुटुंबासह बाहेर जाण्याची, पिकनिकची किंवा मनोरंजनाची योजना आखू शकता, ज्यामुळे बंध मजबूत होतील आणि तुमचा मूड उंचावेल. तथापि खर्च वाढू शकतो, म्हणून विचारपूर्वक खर्च करण्याचा सल्ला दिला जातो. आठवड्याचे दिवस जसजसे उलगडत जातात तसतसे तुमचे धैर्य आणि आत्मविश्वास वाढतो. वैयक्तिक असो वा व्यावसायिक जीवनात धाडसी पावले उचलण्याची प्रेरणा तुम्हाला वाटू शकते. आर्थिक परिस्थिती सरासरी असली तरी लहान प्रवास शक्य आहे. हा काळ तुमच्या संयम आणि भावनिक परिपक्वतेची परीक्षा घेणारा असतो. आठवड्याच्या मध्यात शैक्षणिक आणि व्यावसायिक प्रगती चांगली होईल. विद्यार्थ्यांना प्रेरणा आणि लक्ष केंद्रित वाटेल आणि नोकरी करणारे लोक स्पष्टता आणि आत्मविश्वासाने काम करतील. व्यावसायिक वाढीसाठी विस्तार किंवा लांब पल्ल्याच्या प्रवासाचा विचार करू शकतात. सामाजिक मेळावे, कौटुंबिक कार्यक्रम किंवा सार्वजनिक कार्यक्रम आनंद आणि ओळख आणतील अशी शक्यता आहे. आठवड्याच्या अखेरीस सकारात्मकता परत येईल आणि तुम्ही कुटुंबासोबत विश्रांतीचा आनंद घेऊ शकता. लग्नाचे प्रस्ताव जर अविवाहित असाल तर मिळवू शकतात किंवा रोमॅन्टिक समाधान अनुभवू शकतात. प्रेम जीवनाची सुरुवात सुसंवादीपणे होते, विशेषतः विवाहित जोडप्यांसाठी. भावनिक उबदारपणा आणि परस्पर समजूतदारपणा तुमचे बंध मजबूत करतात. अविवाहितांना मित्र किंवा नातेवाईकांकडून प्रस्ताव येऊ शकतात आणि प्रेमी नात्यांच्या भावना व्यक्त करण्यात आत्मविश्वास वाटू शकतो. आठवड्याच्या मध्यात प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. तुम्हाला भावनिकदृष्ट्या सुरक्षित वाटेल आणि तुमच्या जोडीदाराचा पाठिंबा मिळेल. कुटुंबाची मान्यता आणि प्रोत्साहन तुमच्या नात्यात सकारात्मक भूमिका बजावू शकतो. विद्यार्थी चांगली कामगिरी करतील, विशेषतः आठवड्याच्या मध्यात एकाग्रता, शिस्त आणि दृढनिश्चय यश मिळवून देईल. गट अभ्यास किंवा मार्गदर्शन फायदेशीर ठरू शकते. व्यावसायिकदृष्ट्या हा आठवडा उत्पादक आहे. कर्मचारी आत्मविश्वासाने काम करतील आणि व्यावसायिक मोठे विस्तार किंवा प्रवासाची योजना आखू शकतात. खेळाडू किंवा कलाकारांना मान्यता, पुरस्कार किंवा कामगिरी मिळण्याची शक्यता आहे. Kark rashi हा आठवडा तुमच्या भावना समजून घेण्याभोवती फिरेल आणि तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करेल. चंद्राचे भ्रमण तुमच्या घरगुती बाबी आणि संयुक्त व्यवसायांना सक्रिय करेल. संयम आणि स्वतःची काळजी ही तुमच्या प्रगतीची गुरुकिल्ली आहे.
तुमच्या व्यावसायिक जीवनात सातत्याने कठोर परिश्रम आणि भावनांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. मंगळ तुम्हाला तुमच्या टीमसोबत काम करून चांगले निकाल मिळविण्यास प्रेरित करत आहे. आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगा. गुरुच्या प्रतिगामी ग्रहामुळे काही अवांछित खर्च होऊ शकतात. सध्या घाईघाईने पैसे उधार देण्याचे टाळा. नातेसंबंधांमध्ये भावनिक जोड वाढेल आणि तुम्हाला तुमच्या प्रियजनांशी जवळीक वाटेल. तुमच्या भागीदारीत तुम्हाला एखादा मोठा निर्णय घ्यावा लागू शकतो, ज्यामुळे परस्पर विश्वास वाढेल. आरोग्यासाठी 10 फेब्रुवारीच्या सुमारास शांत राहा, कारण जास्त ताणामुळे पोटाच्या समस्या उद्भवू शकतात. Kark राशीच्या लोकांनी आपल्या पार्टनरसोबत मनमोकळा संवाद साधावा. तसेच तुमच्या राहणीमानात देखील थोडाफार बदल करावा. जे लोक लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांना मोठी धक्कादायक बातमी मिळू शकते. करिअरच्या बाबतीत तुम्हाला ना नफा ना तोटा होणार. तुमच्या कामाशी तुम्ही प्रामाणिक राहून काम कराल. तसेच भविष्याच्या बाबतीत तुम्ही गांभीर्याने विचार कराल. नवीन आठवड्यात तुमच्या आर्थिक स्थितीत बदल पाहायला मिळेल. तुम्हाला बिझनेसमधून दुप्पट लाभ मिळेल. मात्र आठवड्याच्या शेवटी तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. यासाठी पैशांचा वापर जपून करा. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला लाईफस्टाईलमध्ये थोडाफार बदल करावा लागेल. नियमित योगासन आणि व्यायाम तुमच्या मानसिक स्थितीसाठी उत्तम राहील. सकस आहार घ्यावा. Kark rashi संवेदनशीलतेला एका हुशार साधनाप्रमाणे हाताळा. स्वतःचे वातावरण समजून घेण्यासाठी इतरांच्या मनस्थितीपासून किंवा हवामानापासून स्वतःला दूर ठेवण्यासाठी थोडा वेळ काढा. दिवा लावणे, कृतज्ञता व्यक्त करणे किंवा दीर्घ श्वास घेणे यासारख्या छोट्या विधीद्वारे कोणत्याही गोंधळलेल्या भावनांना दूर करा. एक मऊ आणि सुरक्षित रचना तयार करा. कामे करा, पाणी जवळ ठेवा आणि आठवड्याला मार्गदर्शन करणारा शांतता सुनिश्चित करा. जेव्हा तुमचे स्वतःशी बोलणे दयाळू आणि तथ्यपूर्ण असते तेव्हा पैशावर नियंत्रण असते. जवळीकतेमध्ये सुरक्षितता म्हणजे साधे आणि स्पष्ट वर्तन, जसे की नियमित तपासणी, सामायिक कामे किंवा निश्चित वेळा. स्वप्ने तीक्ष्ण संकेत देतील, म्हणून दिवस उजाडण्यापूर्वी ते लिहून ठेवा. आठवड्याच्या शेवटी पाणी आणि उष्णतेद्वारे तुमचे शरीर आणि मन पुन्हा स्थापित करा. या आठवड्यात तुमच्यासाठी आनंददायी वातावरण असेल. या आठवड्यात घरी पाहुण्यांची ये-जा असेल. घरात नवीन कार्य घडेल, त्यामुळे वातावरण आनंदी असेल. तुमच्या बिझनेसच्या बाबतीतही तुम्हाला काही महत्त्वाची आणि ठोस पावलं उचलण्याची गरज आहे. व्यवसायाच्या बाबतीत तुम्ही अगदी ठाम राहाल. मुलांच्या कलागुणांचा विकास होईल. Kark rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग राखाडी असेल, शुभ क्रमांक 9 असेल, शुभ दिवस मंगळवार असेल. आणि या आठवड्याचा सल्ला आहे की नवीन आठवड्यात अनेक गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील. एकंदरीतच हा आठवडा Kark राशीसाठी उत्तम असेल.